जे देशद्रोह करणारे व्यक्ती आहे, अशा प्रकारचं वक्तव्य करणारे व्यक्ती आहे, त्यांना इथं राहण्याचा काही अधिकार नाही आहे. आणि जे अवैध तरीकाने त्यांनी जे पैसे कमवलेले आहेत तो त्या घराला इथं ठेवण्याचं हे राहिलं नाही पाहिजे. तिथं साधारण माणूस तो 7 वर्षामध्ये आज एवढा मोठा झाला आणि त्याची एवढी हिंमत झाली की chhatrapati shivaji maharaj, छत्रपती संभाजी महाराज, राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ महासाहेबाबद्दल देशद्रोहाचा, राजद्रोहाचा त्याच्या गुन्हा दाखल होऊन त्याच्या घरावर बुलडोझर चालले गेलं पाहिजे.
chhatrapati shivaji maharaj आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्याविषयी वादग्रस्त वक्तव्य करणारा लेखक इंद्रजित सावंत यांना शिवीगाळ करणारा prashant koratkar याला अखेर पोलिसांनी अटक केली. जवळपास एक महिनाभर तो फरार होता. या दरम्यानच्या काळात बरंच पाणी पुलाखालून वाहून गेलं. त्याला अटक करण्यासाठी पोलिसांनी अनेक ठिकाणी शोध घेतला, मात्र तो सापडत नव्हता. मात्र 2 दिवसांपूर्वी तेलंगणातून त्याला अटक करण्यात आली आणि त्याला अटक करावी या मागणीसाठी सुरुवातीपासून आक्रमक भूमिका घेणारे नागपूरकर भोसले घराण्याचे राजे मुधोजी भोसले यांनी सुरुवातीपासून या संपूर्ण प्रकरणात आक्रमक भूमिका घेतली होती. ते स्वतः आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी बोलूयात. राजे, काय सांगाल, कोरटकर याला अटक करावी यासाठी तुम्ही मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांना पत्र लिहिले, त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल व्हावा, राजद्रोहाचा गुन्हा दाखल व्हावा अशी देखील मागणी केली होती. अखेर त्याला आज अटक करण्यात आली.
चला, आम्ही तो म्हणणं आहे की देर आहे दुरुस्त आहे, पण ही अटक त्याला जे पहिलेच झाली पाहिजे होती, कारण त्याला पहिली जी जमानत भेटली ती 4 दिवसानंतर, मग 4 दिवस एक व्यक्तीला अरेस्ट होऊ शकत नाही. आणि त्यानंतर पुन्हा त्याला जमानत भेटल्यानंतर जेव्हा त्याची जमानत खारिज झाली पुन्हा त्याला 4 ते 5 दिवस अटक व्हायला लागली. आणि एक कोरटकर सारखा एक सामान्य माणूस जो मला वाटतं की 7-8 वर्षापूर्वी माझ्याकडे एक तो माईक घेऊन आला होता, आणि असा साधारण माणूस तो 7 वर्षामध्ये आज एवढा मोठा झाला आणि त्याची एवढी हिंमत झाली की chhatrapati shivaji maharaj, छत्रपती संभाजी महाराज, राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ महासाहेबाबद्दल त्यांनी फार वाईट भाषेमध्ये त्यांनी हे केलेलं आहे. प्लस शिवाजी सावंत जे इतिहासकार आहे त्यांना बी त्यांनी फार कमरीच्या खालच्या भाषेमध्ये त्यांनी त्यावेळेस इंद्रजित सावंतला त्यांनी कमरीच्या खालच्या भाषेमध्ये ते बोललेलं आहे.
इंद्रजित सावंत.
एक मागं चाहे हा कोरटकर असो चाहे सोलापूरकर असो, असे कैक जण हे असे विधानं करून मला वाटते लोकांना असं वाटून राहील की आपण असं महापुरुषांवर आपण बोललं की लवकर प्रसिद्धी देतो, अशी काही कल्पना असेल की अशी काही मानसिकता झाली आहे असं मला वाटतं. कारण की त्यांनी बयान दिलं, त्यांनी शिवाजी महाराजांनी संभाजी महाराज म्हणून बोलल्यानंतर लगेच सकाळी त्याच्या घराला पोलीस प्रोटेक्शन भेटतं आणि तो
तो हाच प्रश्न आहे. त्याच्या घराला पोलीस प्रोटेक्शन असताना देखील तो फरार झाला आणि त्यानंतर आपण पाहिलं असेल जवळपास महिनाभर पोलीस त्याचा शोध घेत होते, अखेर तो सापडलाच नाहीये.
ते घरी पोलीस प्रोटेक्शन असताना तो फरार झाला ह्याचीच आम्हाला एक चिंता होती. पण पुन्हा काही विधानं असे येतात की तो पहिले घरी नव्हता आणि मग पोलीस प्रोटेक्शन तिच्या आई बहिणींचं सेफ्टीसाठी. पण मला असं वाटत नाही कोणता शिवप्रेमी हा आई बहिणींच्या ह्याला हे करेल, कारण शिवाजी महाराजचा शिवप्रेमी म्हटलं की आया बहिणीची रक्षा करणे छत्रपती शिवाजी महाराजांचं पहिलं धोरण आहे आणि शिवप्रेमींनी कधी ते केलं नसतं, पण त्याला एक प्रोटेक्शनच दिलं गेलं असं आम्हाला वाटते आणि त्याला पळायला भरपूर चान्स दिला गेला. आमच्यासारखे शिवप्रेमी आमचे जे होते त्यांना कळून राहिलं होतं की तो कुठं आहे, कोणत्या वेळेस कुठं गेलेला आहे, पण पोलिसांना तो कळत नव्हता. कोल्हापूर पोलीस आल्यानंतर कोल्हापूर पोलीस 3-4 दिवसांत तिथं बसून होती, ती आपला प्रयत्न करत होती, पण मला वाटते कुठं ते आमच्या इकडच्या पोलीस विभागाची मदत त्यांना कमी झाली असेल आणि त्याला पळायला भरपूर जागा भेटली. त्यांनी मग जमानत घेतली आणि जमानत नंतर बी तो नागपुरामध्ये आला नाही, विविध ठिकाणी पळत राहिला. आमच्या चंद्रपूर सारख्या एका ठिकाणी तो गेला, त्या ठिकाणी पोलीस चौकी स्टेशनच्या समोरच त्या हॉटेलमध्ये तो थांबतो आणि तिथे एक मोठा अधिकारी जाऊन तिला भेटतो. म्हणजे याच्यासारखं मोठं दुर्दैव कोणचं हे मला कळत नाही. आणि एक दुसरं
परंतु सुरुवातीपासून या Prashant Koratkarला पोलिसांचं म्हणा किंवा राजकीय पुढाऱ्यांचं त्यांच्यावर काही वरदहस्त होता, त्यामुळे त्याला पकडायला इतके दिवस लागले.
वरदहस्त असल्याशिवाय होऊच शकत नाही, कारण की एक चिल्लर माणूस म्हटले गेलेले आणि चिल्लर माणसाला जर पकडायला एवढा वेळ लागतो तर मग मला वाटतं मोठे मोठे पॉलिटिशियन जसे पळून गेले फॉरेनला त्या टाईपचं ह्याचं बी झालं असतं, पण तो पाठपुरावा केला आणि थोडा लोकांचा आक्रोश वाढत गेला माझ्या पाठपुराव्यामुळं, आणि त्यामुळं मला वाटतं कुठंतरी त्याला तो चान्स दिला नाही गेला, नाही तर मला वाटतं ह्याला बी कुठेतरी ह्या पळून गेला असता असं मला वाटतं.
बरं. खरं तर जेव्हापासून हा संपूर्ण प्रकार सुरू झाला, म्हणजे जेव्हापासून कोरटकर याने ज्या प्रकारची भाषा वापरली, छत्रपती शिवरायांची बदनामी केली, तेव्हापासून तुम्ही कोरटकर विरोधात आक्रमक भूमिका घेतली होती. मुख्यमंत्र्यांना असतील, उपमुख्यमंत्र्यांना पत्र देखील लिहिली होती, तुम्ही काही मागणी देखील केली होती. आता त्याला देखील बराच काळ उलटला, तुमच्या पत्राची दखल घेतली, तुम्ही जी काही मागण्या केल्या होत्या त्याच्यावर काही मुख्यमंत्र्यांनी, उपमुख्यमंत्री किंवा गृहमंत्र्यांनी काही विचार केला त्याचा?
नाही, सध्या तर मागण्याचा विचार नाही केला, फक्त एवढी अटक झालेली आहे. मी बऱ्याचशा मागण्या केल्या होत्या की कोणत्या बी शिवाजी महाराज असो, संभाजी महाराज असो, कोणचे महापुरुष असो, त्यांच्यावर वक्त करण्यावाल्यावर एक कलम बनली पाहिजे. जसे म्हणून अल्ट्रासिटीची कलम होती की पहिले ताबडतोब त्याचा अरेस्ट व्हायची, मग इन्क्वायरी व्हायची, त्याप्रमाणे अशा एक प्रकारची एक कलम बनली पाहिजे ताकी कोणत्याही महापुरुषांवर बोलायच्या पहिले 10 वेळा तो व्यक्ती विचार करेल.
ओके.
त्यासाठी एक अशा कलमांची फार आवश्यकता आहे. उद्या कुणी उठतो कुणावर बी काही म्हणतो आणि हे त्यामुळं काय होते की त्या महापुरुषांची तर आम्ही कुठं ना कुठं आम्ही अपमान करतो, अवमान करतो, पण त्यामुळे एक सामाजिक तेढ निर्माण होते आणि ती आजच्या परिस्थितीत फार घातक आहे.
आता Prashant Koratkarला अटक केली आहे, तो 3 दिवसाच्या पोलीस कोठडीत आहे. तुमची आता मागणी काय आहे, पुढची कारवाई काय व्हावी असं तुम्हाला वाटतं?
माझी तर मागणी आहे त्याच्यावर देशद्रोहाच्या हे लावावा आणि त्याच्या घरावर बुलडोजर चालवावा. कारण की अशा प्रकारचे जे देशद्रोह करणारे व्यक्ती आहे, अशा प्रकारचे वक्तव्य करणारे व्यक्ती आहे, त्यांना इथं राहण्याचा काही अधिकार नाही आहे. आणि जे अवैध तरीकाने त्यांनी जे पैसे कमवलेले आहेत तो त्या घराला इथं ठेवण्याचं हे राहिलं नाही पाहिजे, त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. एकाला न्याय द्यायचा आणि एकाला वर अन्याय करायचा अशी झालं नाही पाहिजे. सर्व न्याय हे सर्वांसाठी समान असतो, चाहे तो कोणत्याही जाती समाजाचा न्याय हा समान असला पाहिजे. आणि त्या अंतर्गत आम्ही मागणी करतोय की त्याला देशद्रोहाचा, राजद्रोहाचा त्याच्यावर गुन्हा दाखल होऊन त्याच्या घरावर बुलडोजर चालले गेलं पाहिजे.
अजून एक प्रश्न आहे खरं तर आपण पाहिलं
दाखल होऊन त्याच्या घरावर बुलडोजर चालले गेलं पाहिजे.
अजून एक प्रश्न आहे खरं तर आपण पाहिलं असेल, मागील काही दिवसांपासून छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी करण्याचं सत्र सातत्यानं सुरू असल्याचं दिसून येतं. कारण काही दिवसापूर्वीच राहुल सोलापूरकर जे ज्येष्ठ अभिनेते होते त्यांनी देखील अशाच प्रकारचं काही विधान केलं होतं आणि त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रात वाद निर्माण झाला होता. ते होते न होते तेच पुन्हा prashant koratkar कुठंतरी शिवरायांची म्हणा किंवा अशा प्रकारचं काहीतरी वक्तव्य करून समाजात तेढ निर्माण करायचं किंवा अशांतता निर्माण करायची असा काही प्रयत्न सुरू आहे, काय वाटतं तुम्हाला?
हा प्रयत्न सुरू आहे आम्ही म्हणू शकतो, कारण जे बी बोलणार आहे ते एकदम असे बी नाही की जे ना काही समजतच नाही अशा प्रकारे कुणी वाटतं. सोलापूर सारखा एवढा ऍक्टर आहे, त्यांनी फिल्ममध्ये रोल केलेला आहे संभाजी महाराजाचा याचा, तो व्यक्ती जर असे वक्तव्य करतो, हा जो कोरटकर आहे हा कुठं ना कुठं मीडियाच्या टचमध्ये होता पहिलेपासनं, त्याला बी बरंचसं नॉलेज आहे, असं नाही की तो अनपढ आहे आपण म्हणू शकतो. आणि अशा व्यक्तींनी वक्तव्य करायचे आणि हेतू पुरस्पर वक्तव्य करताना तुम्ही शिवाजी महाराजांबद्दल बोलता, त्यानंतर तुम्ही ज्या इतिहासकार सावंत साहेबांना एवढ्या वाईट भाषेमध्ये शिव्या देता आणि धमकी देता की आजचा मुख्यमंत्री ब्राह्मण आहे आणि तू लक्षात तो ब्राह्मणाच्या हाताखाली काम करतो, म्हणजे कुठेतरी जातीय तेढ निर्माण करण्याचं हे एक कारस्थान मला वाटतं कट कारस्थान हे होऊन राहिलेलं आहे आणि अशा प्रकारचं झालं नाही पाहिजे. आणि मी हे मामला याच्यासाठी उचलून धरला की कोरटकरचं माझी अशी काही व्यक्तिगत कोणती दुश्मनी नाही, पण तो नागपूरचा होता आणि मी त्या घराण्यामध्ये नागपूरमध्ये राहणारा असल्यामुळं, त्या घराण्याचा असल्यामुळं मला हा मुद्दा उचलणं फार महत्वाचं होतं. कारण नागपूरमध्ये येऊन नागपूरचा एक माणूस अशा प्रकारचं हे बोलतो आणि आमच्यासारखे व्यक्ती जर चूप राहिले तर हे तर आम्हाला त्या घराण्याचं म्हणण्याचा अधिकारच नाही.
अशा लोकांना कुठेतरी राजकीय लोकांचा पाठिंबा आहे असं वाटतं, त्याच्यामुळे त्यांची एवढी मजल होती.
कुठं ना कुठं काही ना काही पाठिंबा असल्याशिवाय एक महिनाभर कोणी व्यक्ती असं गायब राहू शकत नाही आणि हा पाठिंबा असेल, पण आता कशा प्रकारे असेल काय असेल हे तुम्ही सांगू नाही शकत. कारण बऱ्याचशा अधिकाऱ्यांच्या त्यांनी बदल्या केल्या, मी असं ऐकलेलं आहे की बऱ्याचशा पोलीस अधिकाऱ्यांच्या बदल्या केल्या, बऱ्याचशा लोकांचं हे केलं, म्हणून कुठं ना कुठं त्या अधिकाऱ्यांच्या ज्यांच्या बदल्या झाल्या त्यामुळे बी कुठं ना कुठं याला शीतलता भेटली असेल असं मला वाटते. कारण की जेव्हा चंद्रपूरच्या इथं तो थांबला होता आणि एक अधिकारी जाऊन भेटला होता, म्हणजे कुठं ना कुठं अधिकाऱ्यांचं त्याला बल असेल त्यावेळेस हे म्हणणं काही वावगं नाही.
तर आपण पाहू शकता prashant koratkar यांच्याविषयी सुरुवातीपासून आक्रमक भूमिका घेणारे हे राजे मुधोजी भोसले आहेत आणि prashant koratkar ज्याने शिवरायांचा अवमान केला, त्यांच्याविषयी वादग्रस्त वक्तव्य केली, त्याच्यावर राजद्रोहाचा गुन्हा दाखल करून त्यानुसार कारवाई करण्यात यावी अशी मागणी जी आहे ती त्यांनी केली आहे.
पुण्याहून किरण शिंदे, Lokmat व्हिडिओ.